राम नाम घेतल्याने असंभव कार्य संभव होतात. कैवल्य ज्ञान विज्ञान परिवार रामद्वाराच्या उषाताई पाटील यांचे प्रतिपादन. कैवल्य ज्ञान विज्ञान परिवार रामद्वारा जगत जळगाव महाराष्ट्र संचालित कैवल्य ज्ञान परिवार भडगाव यांच्या गोंडगाव तालुका भडगाव येथील समाजसेवक व आदर्श व्यक्तिमत्व स्वाशी विजय संतोष पाटील उर्फ विजू मास्तर यांच्या प्रथम पुण्यसमर्थ व भागाबाई जगन्नाथ पाटील यांच्या दशविधीच्या सत्संगरूपी कार्यक्रमात बोलत होती. पुढे ताई म्हणाल्या की आम्ही महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक सप्ताह, वाढदिवस, वृद्धाश्रम, गृह उत्तर कार्यवर्ष श्राद्ध व सहज अशा कार्यक्रमात निशुल्क सत्संगाचा कार्यक्रम घेतो. यासाठी आम्ही कुठलेही पैसे घेत नाही. एक फोन केल्याने आम्ही केव्हाही जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर मोफत सत्संगाचा कार्यक्रम घेतो. यात व्यसनमुक्ती, मांसाहार आणि होणारे शरीराचे नुकसान या समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर मोफत मार्गदर्शन केले जाते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
आपल्या घरामध्ये दुःख येत आहे दादा भाऊ, म्हणून हे मांस खाऊ नका. मांस खाल्ल्याने क्रोध येतो, क्रोध आला की बुद्धी जाते, बुद्धी गेली की शुद्धी जाते, काय करावं ते समजत नाही. तामसी वृत्ती येतो, राग येतो, ते राक्षसी खाणं आहे, हे पहिल्यांदा सोडा, हे खाऊ नका. दारू पिणारा समाजात किंमत मिळत नाही, संसार व्यवस्थित होत नाही, मुलं बाळांचं शिक्षण होत नाही. मिळालेल्या मनुष्य देहाची कदर करा. 77 कोटी 76 लक्ष श्वास परमात्माने दिलेले हे अनमोल आहेत, भारी आहेत. एकदा हा श्वास गेला तर पुन्हा मिळणार नाही. मनुष्य देह एकदा गेला की पुन्हा मिळणार नाही. आज भारत भूमीमध्ये जन्म मिळालेला आहे, संतांच्या भूमीमध्ये जन्म मिळालेला आहे, फार मोठं भाग्य आहे. विजय दादांच्या या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं जे रामनाम आपल्याला सदा महादुःखातून काढतं, गर्भाचं दुःख मिटवतं, 84 लाख योनीचं दुःख मिटवतं, असं रामनाम आपल्याला वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं मिळतंय. हे रामनाम घ्या, आपलं भाग्य जागवून घ्या आणि सुखी व्हा. घरामध्ये कधी
ही समाजकार्याची प्रेरणा आम्ही जळगाव केंद्र आहे, कैवल्य ज्ञान विज्ञान केंद्र, इथे आम्ही हे पहिले रामनामाचं ज्ञान आम्ही ऐकलं स्वतः आणि हे ज्ञान ऐकल्यानंतर आम्ही स्वतः नामस्मरण केलं आणि नामस्मरण केल्यानंतर ही अनुभूती स्वतः आली की परमेश्वर आपल्या आतमध्ये. आणि हे ज्ञान आपल्याला ज्यावेळेस कळतं त्यावेळेस माणसाची इच्छा होते की दुसऱ्यालाही कळावं, दुसऱ्यापर्यंत हे रामनाम जावं. जसे संतांची चाहना होती तशीच त्या भक्ताची चाहना होऊन जाते आणि ती चाहना घेऊन विनामूल्य आम्ही हे निरंतर कार्य करत असतो. 10वं 13वं वाढदिवस, घरभरणी, ओटी काही बी असेल, कोणत्याही निमित्ताने आम्ही विनामूल्य हे कार्य समाजापर्यंत जात असतो. व्यसनापासून दूर राहा. पहिली गोष्ट, लोक व्यसनामध्ये अटकले, तंबाखू, बिडी, सिगरेट, गुटखा, दारू या व्यसनापासून दूर राहा. भगवंताचं नामस्मरण करा, संसारी करा, पण हे करत असताना आम्हाला हे कार्य करावं लागतं.
या कार्यासाठी जर तुम्हाला बोलवायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल नंबर आहे 8087272728. माझं नाव आहे हेमंत पाटील, मी राहणार चाळीसवाला. हे सत्संग आम्ही विनामूल्य करत असतो, यासाठी कोणताही एक रुपया घेत नसतो. जाणं येणं सो खर्चाने करत असतो.
जिल्हाभरात कुठेही बोलवलं तरी तुम्ही सोबत?
जिल्ह्याभरात आमचे प्रत्येक ठिकाणी लोक असतात. आमचे जर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केलं, ज्याही गावाला जो रामस्नेही आमचा असेल तो तिथं जाऊन कार्य करत असतो, तेही विनामूल्यच असतं.
खरोखर तुमच्या या विनामूल्य कार्याला आमचा सलाम. आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा. तुमच्याकडनं अशाच सदगती करत राहो आणि भविष्यात असंच तुमचं प्रेरणास्थान मिळत राहो ही सदिच्छा.
राम राम. धन्यवाद.
समाजकार्याचा एक भाग आहे हा, कशामुळे आहे आणि तुम्ही जी जनजागृती करताय कशासाठी करताय?
हे सर्व जनजागृती करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? हा जो जीव आहे हा जीव रामनामाला भुललेला आहे. हे रामनाम घेतल्याने आईच्या गर्भातलं जे जीवानं दुःख भोगलेलं आहे 9 महिन्यापर्यंत, अनेक वेळा निष्कर्मामुळे यमाचा मार खाल्लेला आहे, अकाली मृत्यू झाला तर त्याला भूत पितर अगतीचा देव मिळून तिथं तो दुःख भोगतो युगानुयुग. हे दुःख या जीवाचं मिटावं, 84 लाख योनीचं दुःख प्रत्येक जीवाचं मिटावं म्हणून आधी सद्गुरू सुखरामजी महाराजांनी जे ज्ञान दिलेलं आहे, जे आता कैवल्य ज्ञान विज्ञान रामद्वारा जळगाव यांच्यातर्फे जगतपालजी चांडक हे ज्ञान सांगतात.